रंगाच्या पाण्यात गडागडा लोळला, बेधुंद नाचला, रोहित शर्माची अनोखी धुळवड. देशभरात आज होळीच्या सणाची धूम सुरू आहे. लहान थोरांपासून सर्वजण धुळवडीच्या रंगात न्हावून निघालेले आहेत. यामध्ये भारतीय खेळाडूसुद्धा मागे राहिलेले नाहीत. रोहित शर्माने मुंबई इंडियन्स आणि कुटुंबियांसोबत होळीचा आनंद घेतला. रोहित शर्माने मौज मस्ती करत होळीचा आनंद द्विगुणित केला. रोहित शर्माच्या धुळवडीचा फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. रोहित शर्मा सध्या सदतीस वर्षांचा आहे, पण तो दहा पंधरा वर्षाच्या मुलाप्रमाणे होळी खेळलाय. रंगांच्या पाण्यात लोळला, गडागडा लोळला, डान्स केला. रोहित शर्माने इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पोस्ट केला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. रोहित शर्माच्या चाहत्यांना हा व्हिडिओ आवडला आहे. या व्हिडिओवर कमेंट्स आणि लाईक्सचा पाऊस पडत आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने देखील जोरदार धुळवड साजरी केली आहे. रोहित शर्माने धुळवड साजरी करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. या व्हिडिओमध्ये रोहित रंगामध्ये माखलेला दिसत आहे, त्याचबरोबर तो इतरांवर पाणी उडवताना दिसत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.